नमस्कार, मी रामेश्वर राठोड पुन्हा सहर्ष स्वागत करतो आपल्या program one cup tea with three R मध्ये. मित्रांनो, आपला सर्वात मोठा शत्रू असेल तर ती गरिबी आहे आणि त्या गरिबीला हरवण्यासाठी आपल्याकडे एकमेव हत्यार आहे, तो म्हणजे शिक्षण. शिक्षण या हत्यारानेच काय करू शकतो आपण, गरिबी या शत्रूला हरवू शकतो. तर मित्रांनो, काल आपण प्रश्न क्रमांक दोन बघितलं होतं, पहिले त्याचे उत्तर ऐकून घेऊ. प्रश्न क्रमांक दोनचे उत्तर सी होते, कारण आरतीचे वय हे पस्तीस वर्ष होते आणि दोन्ही मुलींच्या वयांच्या बेरजेपेक्षा ते अकराने जास्त होते, म्हणून याच्यामधून अकरा वजा केले तर ते चोवीस उरले असते आणि दोन्ही मुलींच्या वयामधला फरक किती होतं, चार होतं. तर आपण चौदा आणि दहा हे घेतले तर दोघांची बेरीज चोवीस येते आणि मोठ्या मुलीचे वय किती येतं, चौदा वर्ष. तर या प्रश्नाचे उत्तर होतं सी, चौदा वर्ष. तर आता जाणून घेऊ आपण या प्रश्नाचं उत्तर कोणी बरोबर दिलं होतं, सर्वात पहिले कमेंट कोणी केलं होतं आणि या प्रश्नाचे विजेता कोण आहेत ते. तर मित्रांनो, या प्रश्नाचे विजेते आहेत Satish Dharma Chavan, राहणार गोरखपूर, तालुका चाळीसगाव. एक विद्यार्थी, दहावीचा विद्यार्थी, त्याने सर्वात पहिले या प्रश्नाचे उत्तर कमेंट केलं होतं, ते पण स्पष्टीकरणासह, आणि त्याने आपल्या YouTube channel three R maths अकॅडमीला follow पण केले आहेत, म्हणून या प्रश्नाचे विजेते आहेत Satish Dharma Chavan. सतीशचे खूप खूप हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा देतो. तुम्ही पण जिंकू शकतात आपल्या थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून दहा रुपये एक कप चहासाठी. त्याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, आपल्या YouTube channel three R maths academy M H वरती दररोज संध्याकाळी सात वाजता येणाऱ्या प्रश्नाचे उत्तर सर्वात पहिले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं लागेल स्पष्टीकरणासह, आणि त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या YouTube channel three R maths academy M एचला subscribe करावं लागेल. आणि हा आपल्या या व्हिडिओना लाईक करत जा, आपल्या मित्रांना शेअर करत जा आणि आपल्या या प्रश्नाचे उत्तर देऊन तुम्ही जिंका आपल्या three R maths academy M H कडून दहा रुपये एक कप चहासाठी. धन्यवाद.